हाय हॅलो नमस्ते, Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हा असा पौष्टिक हेल्दी केक तुम्हालासुद्धा बनवायचा आहे का? तर ही रेसिपी नक्कीच खाली दिलेल्या प्ले बटनवरती क्लिक करून जाऊन बघा. रेसिपी पूर्ण बघा. मेजरमेंटनुसार तुम्हाला ही रेसिपी मी दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि जर जाता जाता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा.